नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की आपले सरकार सेवा केंद्राच्या संख्येत वाढ. आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच माही सेवा केंद्र किंवा सेतू सुविधा केंद्र. ओके, आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपले सरकार सेवा केंद्र ओपन होणार आहे. मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी काय स्पष्ट केलेलं आहे, ओके, याबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. बघा, 26 मार्च 2025ला ओके विधान परिषद निवेदन दिलेलं आहे की राज्यात झपाट्याने डिजिटलायझेशन व्हावे आणि राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना शासकीय सेवा अधिक सुलभ रीतीने उपलब्ध करून देण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्र याचे जाळे विस्तारित करण्यात येणार असून सेवा केंद्राची संख्या वाढविण्यात येणार असल्याची माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी विधान परिषद निवेदनाद्वारे दिली. ओके, आता इथं काय आहे मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान विभागाच्या सुधारित निर्णयानुसार लोकसंख्या आणि प्रशासनाच्या गरजेनुसार सेवा केंद्राची संख्या वाढविण्यात येणार असल्याचे सांगत याबाबतचे सुधारित निकष मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी जाहीर केले. ओके, आता खालचा मुद्दा काय, सुधारित निष्कर्षानुसार ग्रामपंचायत स्तरावर 5000 पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीसाठी एका ऐवजी 2 सेवा केंद्र, तर 5000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीसाठी 2 ऐवजी 4 सेवा केंद्र देण्यात येणार आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात 25,000 लोकसंख्येसाठी एक ऐवजी 2 केंद्र, तर इतर महानगरपालिका व नगर परिषद क्षेत्रामध्ये 10,000 लोकसंख्येसाठी एक ऐवजी 2 सेवा केंद्र देण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट शेलार यांनी जारी केलेली आहे. ओके, आता ग्रामीण भागातील सेवा केंद्राबाबत प्रत्येक नगरपंचायतीसाठी एक ऐवजी 2 सेवा केंद्र, तर 5000 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेले नगरपंचायतीसाठी 2 ऐवजी 4 सेवा केंद्र असा विस्तार केला जाणार आहे. ओके, सध्या आपले सरकार सेवा केंद्रावरील सेवा शुल्क 20 रुपये इतके असून 2008 पासून या दरात कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नव्हती. वाढती महागाई आणि सेवा केंद्र चालकाच्या मागणीच्या अनुषंगाने सेवा शुल्क 50 करण्यात येणार आहे. ओके, म्हणजे 50 रुपये शुल्क करण्यात येणार आहे. आता तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये अजून एक अपडेट्स आहे की आता तुम्हाला घरपोच सुविधा पण देण्यात येणार आहे. ओके, आता सेवा शुल्काचे नवीन विभाजन पुढील प्रमाणे कसे केलेले आहे त्यांनी. राज्य सेतू केंद्राचा वाटा 5%, महाआयटी वाटा 20%, जिल्हा सेतू सोसायटी वाटा 10%, आपले सरकार सेवा केंद्र चालक VLE वाटा 65%. ओके, आता खाली काय आहे, नागरिकांना अधिक सुलभ सेवा मिळण्यासाठी घरपोच वितरण सेवा सुरू करण्यात येणार असल्याचे देखील मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी सांगितले. घरपोच भेटीसाठी सेवा शुल्क 100 रुपये प्रति नोंदणी कर वगळून, तसेच माहिती सेवा दर 20%, सेवा केंद्र चालक सेवा दर 80%, याशिवाय प्रति अर्ज अतिरिक्त शुल्क 50 रुपये असेल, असे देखील मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी सांगितले. ओके, हा बदल लोकांना अधिक चांगल्या सुविधा आणि केंद्र चालकांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी असून याद्वारे शासनाच्या निधीत वाढ होणार असल्याचे मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी यावेळी सांगितलेले आहे. बघा मित्रांनो, याबद्दल अजून जर काही नवीन अपडेट्स आले तर आम्ही या व्हिडिओच्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळविणार आहे. याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असताल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज भेटत राहतील. चला मग मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.